नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक वेगळ्या प्रकारची भाजी करणार आहोत. आता ती भाजी म्हणजे कोणती, जी भाजी अजिबात खाल्ली जात नाही पण सर्वजण अगदी आवडीने खातील अशी भाजी आपण बनवणार आहोत. आणि ती आपली भाजी आहे ती म्हणजे जी कारली आहेत ना, ती आपण कारली करणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीनं, सगळेजण अगदी आवडीने खातील अशी आपली कारली असणार आहे. मग चला करूया ना आपण भाजी पटकन. चला, मी 6 कारली घेतलेली आहेत. आता ही जी कारली आहेत आपली छोटी छोटी कारली आपण असे घ्यायचे आहेत आणि एकाचे असे पहा हे 2 तुकडे असे केलेले. पहा एकाचे 2, छोटी असल्यामुळे आपण 2च तुकडे केलेले आहेत. पहा आता आपण हे गॅसवर पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवत आहोत. त्याच्यामध्ये हे कारले आपण उकडून घेणार आहोत एक 5 मिनिटासाठी. पहा गॅसवर आपण पाणी ठेवलेलं आहे, याच्यात मी हे थोडंसं मीठ घालते अर्धा चमचा, आणि आपल्याला याच्यात थोडीशी ही हळद घालायची आहे. आणि हे पाणी गरम झालं की आपण याच्यामध्ये ही कारली घालणार आहोत. अशा पद्धतीनं हळद मीठ या पाण्यामध्ये कारली आपण उकडून घेतली, एक 5 मिनिटासाठीच घ्यायचे आहे उकडून, आणि त्याच्यानंतर बाहेर काढायचे आहेत आणि मग आपण कारली जी आहे त्याची भाजी करणार आहोत. तर अशा पद्धतीनं कारली हळद मिठाच्या पाण्यामध्ये उकडून घेतल्यामुळं कारली आपली अजिबात कडू होत नाही. पहा आपलं पाणी गरम झालेलं आहे. कारली मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. या बिया अशाच आहेत, आपण वाफवली की पटकन याच्या बिया निघतात. नंतर आपण बिया याच्या चमच्याने काढणार आहोत. एक 5 मिनिटासाठी आपण हे वाफवून घेत आहोत. कारली पहा आपली उकडत आहेत, तोपर्यंत आपण आता हे पाण्याला उकळी आलेलं आहे, त्याच्या आपण आता जरा हे झाकण ठेवत आहोत. झाकण ठेवते म्हणजे आपली कारली पटकन उकडते. गॅस आता मी मीडियम केलेला आहे आणि तोपर्यंत आपण हा जो कांदा आहे हा कांदा चिरून घेत आहोत. कारली जी आहे ते भरण्यासाठी याचा जो मसाला आहे तो मसाला आपण आता करून घेत आहोत. पहा आपण शेंगदाणे जे आहेत ते गरम करून घेत आहोत मसाला तयार करण्यासाठी. त्यातले आपण निम्मेच शेंगदाणे वापरणार आहोत, सगळे नाही. तर मी सगळे बारीक करून घेते.
कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलेलं आहे. आपण हा कांदा भाजून घेत आहोत. पहा, शेंगदाणे आपण बारीक करून घेतलेले आहेत. आपण आता कांदा, लसूण आणि आलं हे बारीक करत आहोत. पहा, याच्यात लसूण घेतलेला आहे, कांदा भाजून घेतलेला आहे, आलं घातलेलं आहे. आपण आता हे बारीक करत आहोत. याच्यामध्ये तिखट मीठ आणि चिंचही मी घालत आहे. 1 चमचा मीठ आहे. आपली 6 कारली आहेत छोटीशी. आणि तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. 1.5 चमचा इथं मी तिखट घातलेला आहे. त्याचबरोबर आपण ही साखर घालत आहोत. मोठा 1 चमचा साखर आहे. हिंग आपण घातलेला आहे. थोडीशी हळद, कारण आपण त्याच्यात हळद घातलेली आहे. 1 चमचा जिरं आहे हे. आपण हे आता मिक्सरला वाटप करून घेत आहोत. याच्यामध्ये आपल्याला चिंच घालायची आहे. ही आपण चिंच घातलेली आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घेत आहोत. मसाला मी आता काढून घेते याच्यात. याच्यात आपण आता हे शेंगदाणा बारीक केलेलं आहे, कुठे घालत आहोत. ही कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण हे एकत्र करत आहोत मिक्स. पहा, हे हातानंच करावं लागणार आहे आपल्याला मिक्स असं. मसाला याच्यात घालत आहोत. आपली उकडलेली आहे. आता याच्यातले बिया आहेत या आपण अशा काढत आहोत. पहा, लगेच निघतात बिया. पहा, सगळ्या बिया मी अशा पद्धतीनं काढून घेतलेल्या आहेत. आता आपण हे कारली जे आहे याच्यामध्ये हा मसाला भरत आहोत. पहा, अशी सगळी कारली मी आता ही भरून घेते मसाला. पहा, आपल्या तर सगळी कारली ही भरून झालेली आहे आणि हा जो मसाला शिल्लक आहे आता या मसाल्यामध्ये आपण पाणी ओतत आहोत आणि पाणी ओतून तो आपण एकजीव असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे हाताच्या साहाय्यानेच. पहा, थोडं थोडं पाणी ओतत आपण हे मसाला जो आहे हा व्यवस्थित मिक्स करून घेत आहे पाण्यामध्ये. सर्वसाधारण याला एक पाऊण पेला तरी पाणी लागतंच आहे. थोडं थोडं आपण हे याच्यामध्ये पाणी ओतून अशा पद्धतीने हा मसाला मिक्स करून घेतलेला आहे. पहा, अशा प्रकारे आपला हा जो मसाला आहे तो व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. पहा, आपण आता ही कढई तापत ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये आपण फक्त आता 2 चमचे तेल घालत आहोत. 2 चमचे तेल घातलेले आहे. तेल तापलेलं आहे. आता याच्यात आपण ही मोहरी घालत आहे. हे जिरं घातलेलं आहे. हा आपण कढीपत्ता घालत आहोत. ही कारली आपण भरून घेतलेली आहे ती आता घालत आहोत. आणि आता हलवून घेत आहोत. आता आपण मसाल्यात जे पाणी ओतलं होतं मसाल्यात ते आपण आता याच्यावरून वरून घालत आहोत. आणि आपण आता हे असं झाकण ठेवत आहोत त्याच्यावर. एक 3 मिनिटं आपण झाकण ठेवलेलं आहे. गॅस एकदम आता मी लो केलेला आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. 3 मिनिटांनी आपण परत ते ताट उघडणार आहोत. मसाला आतही आपण भरलेला आहे आणि वरतून सुद्धा पहा, वरून सुद्धा याला मसाला लागलेला आहे कारल्याला. गॅस मिडियम केलेला आता मी आता लो करते आणि परत आणि 1-2 मिनिट आपण असेच हे शिजवून घेणार आहोत. पहा, आपली कारली छान अशी शिजलेली आहे.
कलरही अतिशय छान असा आलेला आहे. पहा, खूप छान झालेले आहेत. हा दुसरा प्रकार करत आहोत. कारले असे मधून चिरून घेतलेले आहेत. पहा, आणि याच्यातील ज्या बिया आहेत त्या बिया आपण अशा काढत आहोत. पहा, सगळ्या बिया आपण अशा या काढून घेतलेल्या आहेत. आणि याच्या आपण आता हे असे लांब अशा पद्धतीने आपण आता हे लांबट असे चिरून घेत आहे. सगळे कारले आपण आता अशा पद्धतीनं चिरून घेत आहे. पहा, आपण आता काय करणार आहोत, अशाच पद्धतीने ही सगळी कारली चिरून घेणार आहोत. पहा, कारली आपली अशा पद्धतीने चिरून झालेली आहे. आता मी एका या कुंड्यात काढून घेते आहे. याच्यावर आपण मीठ घालत आहोत. आणि मीठ आपण हे व्यवस्थित कारल्याला असं चोळून घ्यायचं आहे. हाताने दाबून दाबून आपणाला असं हे मीठ या कारल्याला आपण लावून घेत आहोत. आणि 5 मिनिट आपण हे असंच ठेवणार आहोत. पहा, हे तिखट घातलेलं आहे. मीठ आपण ह्याच्यात घातलेलं त्यामुळे अगदी थोडंसं मीठ घालते मी. अगदी थोडीशी हळद, थोडासा हिंग, बेसन पीठ आपण 1 चमचा घातलेला आहे. अजून एक घालते. 1.5 चमचा बेसन पीठ घातलेला आहे. आणि हे तांदळाचं पीठ आहे, 2 चमचे हे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. हा चाट मसाला, अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. हे आपण आता पहा असं याला पीठ हे लावून घेत आहोत आपण सगळं मिक्स करून.
आता थोडंसं आपण वरून कोरडं पीठ घालत आहोत. पहा, ते पीठ आपण व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. आता हे एक चमचा पीठ आपण हे असं वरून भुरभुरत आहोत आणि अगदी हलक्या हाताने आता हे हे करत आहोत. म्हणजे जे याला पीठ लागलेलं आहे, वरून कोरडं पीठ लागल्यामुळं ते आता त्याचं कोटिंग व्यवस्थित झालेलं आहे. पहा, आतल्या पिठाचं हे वरून पीठ टाकलेलं अजिबात चोळायचं नाही, फक्त हलक्या हाताने आपण टाकलेलं आहे. आणि आपण आता हे कारली तळून घेत आहोत. तेल आपलं तापलेलं आहे. पहा, कारली आपण ही अशी अगदी सुकी अशी सोडून घेत आहोत. मोठ्या गॅसवरच आपल्याला हे कारली तळायची आहेत, कारण ओलसर आहेत कारली, त्यामुळे. पहा, कलर अतिशय छान आलेला आहे, कुरकुरीत असे झालेले आहेत. अशी सगळे कारले आपण तळून घेणार आहोत. पहा, मी काढून घेते. पहा, आवाज किती अगदी येत आहे, अतिशय कुरकुरीत असे झालेले आहेत. पहा, आपली सगळी कारली तळून झालेली आहे. पहा, कारली अगदी कुरकुरीत अशी झालेली आहेत. पहा, कारल्याचे दोन्ही प्रकार किती सुंदर झालेले आहेत. ही भातावर ही डाळ घातलेली आहे, याच्यावर हे तूप आहे. अगदी डाळ आपण उकडलेली आहे आणि थोडीशी याच्यावर अशी चटणी. वा वा, खूप सुंदर. बाहेर पाऊस पडत आहे, आवाजही तुम्हाला येत असेल पावसाचा. पहा, आणि गरमागरम आपली हे भाज्या, ही भरली कारली आहे, कारल्याचे फिंगर्स आहेत, गरम गरम भात, डाळ, त्याच्यावर तूप आणि थोडंसं तिखट भुरभुरलेलं आहे. आणि ही आपली ज्वारीची भाकरी मस्त खूपच सुंदर झालेलं आहे. पहा, लज्जतदार अगदी. पावसात तर जेवायला अतिशय तुम्हाला मजा येईल अशा पद्धतीचं तुम्ही ताट जरूर करा आणि मला सांगा की तुमची ही रेसिपी कशी झाली. पहा, कारलं किती अप्रतिम दिसत आहे आणि चवीला तर त्याच्याहूनही सुंदर झालेलं आहे. वेपर्स पहा, पहा अगदी मोडतात कसे.
पहा, अशा पद्धतीनं आपली ही रेसिपी तयार आहे. तुम्ही अशा पद्धतीने रेसिपी जरूर करा आणि मला सांगा कशी झाली. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा आणि उत्साही रहा. पुढचा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. अगदी वेगळी अशी एक रेसिपी असणार आहे, पावसाळा स्पेशल. चला तर.